जमलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रथम नागरिक, घरकुल योजनेत त्यांच्याच भाऊबंदकीचे नाव टाकणारे, गावात मोठमोठे रस्ते, चवळ्या चटक गटारी फक्त कागदावर बांधणारे, गरिबांचे कैवारी, गावठाणचा पैसा त्यांच्याच बँक खात्यामध्ये जमा करणारे, गावाच्या इलेक्ट्रिक खांबावर 150 वॅटचा बल्ब दाखवून 20 वॅटचा झिरो बल्ब लावणारे आदरणीय सरपंच साहेब श्री आप्पासाहेब खादोडकर व विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर आता सर्वप्रथम मी इयत्ता 5वीचा पिंट्या याला आमंत्रित करतो. याने येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन व इथे जमलेले माझे बालमित्रांनो, आज मी जे काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे ते आपण शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. मोन्या बाई, पिंट्याने दोन शब्द सुरू करा आणि पहिले संपाटीनात. <laughs> बाई ना पिंट्या.
आता इयत्ता 10वीचा विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी सोन्या याने पुढे येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
वा बा सोन्या भाऊ, तुला नंबर लाग्या बापू, बेकार तू पण भाषण करीस. <laughs> Hello hello, mic testing, hello hello hello, mic testing. मित्र, आवाज इरा ना का? Hello hello, mic testing.
आवाज येतोय. हे सोन्या बाळा, आवाज येतोय, बोल तू.
जमलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणजे गावाचे तळून तळपदार, कर्तव्यदक्ष, सुखदुःखात सामील होणारे, अगदी बकरी जनली तरी त्यांच्या पिल्याला पाहायला येणारे श्री आप्पासाहेब खादोडकर, तसेच मंचावर उपस्थित स्वतःच्या घरातील तंटा कधी मुडला नाही, कुत्र्यावर जरी थोडीशी दुशी भरली तरी ते कुत्र त्यांच्या अंगावर धावून जाणारे, हवा येईल तर 3 एक किलोमीटर उडून जाणारे असे आमच्या गावातील तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय नानासाहेब 5 किलोकर. मंडळी हो, आपला मानव समाज भरकटी ग्या, चावडीवर बशी बशी येण्या तेण्या चुगल्या करायला लागी ग्यात. बाकी नासना तर घरमा उंदरे फारकत्या मागी राहिनात आणि त्या बाहेर लोकेसले ज्ञान शिकायला लागी ग्यात. गावमधला बठ्ठा रिकाम टेकडा, येण्या तेण्या कुरापात्या काढणारा लोकेसले मी आज 26 जानेवारी निमित्त विनम्र अभिवादन करस आणि आठेच थांबस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
का हो रामभाऊ मास्तर, हा या पोरे आडे 26 जानेवारी ना प्रजासत्ताक दिन ना भाषण दिला ना का आमले आडे बोलायचं इज्जत ली राहत हो तुम्ही? हा प्रमुख पाहुणा ना आमंत्रण देतस आणि आडे या पोरे नाही नाही ते ते बोलणार ना. हा?
खरं बोला ना सक्ती मायले रागेस.
का हो मास्तर, पोरे ते पोरे आगो तुम्ही बी का? हा?
<laughs> नाही हो. ए ए बाडव्यांनो, आता असं काही बोल नका, प्रमुख पाहुणे आहेत ना ते. तर आता मंचावर येत आहे आपला इयत्ता 10वीचा विद्यार्थी सुधाकर. सुधाकर याने मंचावर येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
बट्ट्याच्या बट्ट्या पटांगणामध्ये जमलेल्या माझ्या बालमित्रांनो व मैत्रिणींनो व मंचावर उपस्थित बट्ट्याच्या बट्ट्या शाण्या सुलट्या लोकांनो, आपल्याला माझा नमस्कार आणि महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करून आज 26 जानेवारी म्हणजेच गणतंत्र दिवस, प्रजासत्ताक दिनाच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. त्या पण साध्या सुध्या नाही, टोपलभर शुभेच्छा देतो. मित्रो, माझ्या सगळ्या खानदेशच्या तरुण मित्रमैत्रिणींना मला सांगायचे आहे की नोकरी नोकरी काय करू नका मित्रो. 5 म्हशी घ्या, नाही ते 10 गाया घ्या. सकाळ संध्याकाळ त्यांना चराचर दूध त्यांचे दोन टाका, चराचर दुवा डायरेक्ट. शेणपुंजा आवरा सकाळमध्ये उठून उठून. नोकरीची अशी तशी होऊन जाईल बापू, डाय सांगतो तुम्हाला मी. म्हणून मना खानदेशचे सगळे तरुण मित्रमंडळींना सांगणं असं आहे की मेहनत करा, छोटासा का होईना पण आपला आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करा. म्हणून मी आज 26 जानेवारीचं तुम्हाला सूचना करतो, सूचित करतो. तुमचा लहान भाऊ समजून तुम्ही हे मान्य कराल अशी आशा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
आता सर्वांचा लाडका म्हणजे प्रभाकर, इयत्ता 10वीचा विद्यार्थी प्रभाकर याने इथे येऊन याचे मनोगत व्यक्त करावे.
उत्सव तीन रंगांचा आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंद, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या मंगल दिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज होती ती म्हणजे संविधानाची, कारण की त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालणार नव्हता. पण मात्र आपण आता पाहतो आहोत, संविधानाला तर कोणी मानायलाच तयार नाही. असो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने जवळजवळ 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध असे संविधान तयार केले. म्हणून आज आपण या संविधानाला मानतो आणि आज रोजी संविधान सर्व देशांनी मानलेलं आहे, अंगीकृत केलेलं आहे. थोर आमची भारत माता, आम्ही तिचे संतान, आमुचा भारत देश महान. बोला भारत माता की जय.
जय.
वा, या पोऱ्यांनी एकदम भारी भाषण दिलं. मन कडतून येल पारितोषिक जाहीर करा रामभाऊ मास्तर.
बोला सरपंच साहेब, माईकवर अनाऊन्स करू का मग पारितोषिक? कितला रुपये दिला ना?
<laughs> काय नाही हो रामभाऊ मास्तर, देता का ना 11 रुपया?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले गाव म्हणजे दात्यांची भूमी आहे आणि ही परंपरा आपल्या गावाचे सरपंच साहेब सर्वे सर्वा यांनी मोडू न देता ही परंपरा चालू ठेवलेली आहे. आपला आदर्श विद्यार्थी प्रभाकर याला त्याच्या भाषणाला वाव दिलेला आहे सरपंच साहेबांनी आणि त्याला पारितोषिक देऊ केलेलं आहे, ते म्हणजे 11 रुपये. टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा.
वा बा, एवढी मोठी रक्कम 11 रुपया, बापरे, सरपंच ते कंगाल होई बुवा ते.
अशा पद्धतीने अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करतो. सगळ्या मुलांनी, विद्यार्थ्यांनी चॉकलेट घेतल्याशिवाय घरी जाऊ नये. धन्यवाद.